नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील बहुजन मुक्ती पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ वर्षाताई शिवाजीराव देवसरकर यांनी शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लेखी घोषणापत्र दिले आहे. तो आम्ही पक्षाच्या वतीने पूर्ण करू असे आश्वासन दिले आहे. आमची निवडणूक निशाणी खाट आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून काही माहिती.
नमस्कार, मी वर्षा शिवाजीराव देवसरकर, बहुजन मुक्ती पार्टी हिंगोली पंधरा उमेदवार आहे आणि आवाहन करते की मतदार माता भगिनींना की मलाच मतदान केलं पाहिजे. माझी निशाणी आहे खाट, बाज, खटिया. आणि आमचा विशेष म्हणजे ही बहुजन मुक्ती पार्टी जाहीरनामा बॉन्ड पेपरवर लिहून देत आहे आणि आमचे सदुसष्ट मुद्दे आहेत, त्यातले काही मुद्दे मी तुम्हाला सांगते, दोन तीन मुद्दे. आणि मराठा आरक्षणाचा आहे. मराठा आरक्षण जातीय जनगणना करून त्यानुसार आरक्षण दिलं पाहिजे आणि ओबीसी जातीय जनगणना झाली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा की S T S C S T ओबीसीला संख्येनुसार शिक्षण आणि संविधानिक हक्क अधिकार दिले पाहिजे. आणि जे बंदी भाग आहे तिथं शेतकऱ्याच्या समस्या आहेत आणि विद्यार्थ्याच्या समस्या आहेत आणि पेशंट डिलिव्हरी पेशंट महिलांच्या समस्या आहेत, त्यांना पण आम्ही साथ सहयोग देऊ. आणि
हो, नाही, अजून सांगा की.
आमचे कामं तीनशे पासष्ट दिवस आम्ही कामं चालूच ठेवतो. कोणता मराठा आरक्षणाचा मुद्दा असो, शेतकऱ्याचा, राष्ट्रीय किसान मोर्चातर्फे आम्ही शेतकऱ्याचं आंदोलन उठवलं आणि विद्यार्थी मोर्चाचं उठवलं आंदोलन आणि सतत आम्ही रोडवर राहतो आणि समाजाच्या हिताची लढाई आणि बलाढ्य जे पैसेवाल्या पार्ट्या आहेत त्यांचा आणि सामान्याची पार्टी आहे. आणि विशेष म्हणजे या पार्टीवर राष्ट्रीय लेवलची पार्टी आहे. भारत देशात एकमेव पार्टी बहुजन मुक्ती पार्टी जाहीरनामा बॉन्ड पेपरवर लिहून देते. इतर पार्ट्या कोणत्याही बॉन्ड पेपरवर लिहून देत नाही, तर त्याच्यामुळं सर्वसामान्याची पार्टी आणि बहुजनाची पार्टी एकमेव पार्टी आहे. मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर बॉन्डवर लिहून देत आहे, त्याच्यामुळं तुम्ही मला मतदान केलंच पाहिजे. जागृत आणि मतदार माता भगिनींना मी आवाहन करते, माझी निशाणी आहे खाट, बाज आणि खटिया, यालाच मतदान करा आणि मला प्रचंड मताने निवडून द्या, हीच अपेक्षा आहे. हिंगोलीतील सर्व माझ्या जनतेला.
आवाहन करते की मला निवडून दिलं पाहिजे. कळकळीची विनंती, जे तुमच्या हिताचे काम करते, ते जे सतत तुमच्या सहवासात राहतात, त्यांनी जास्तीत जास्त मला निवडून दिलं पाहिजे. मी आवाहन तुम्हाला करते.